सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्त प्रबोध अध्याय सतरावा, गुरु महात्म्य. आपल्या मातेनं आपल्याला परवानगी दिल्याचं पाहून दत्तात्रयाला आनंद झाला आणि त्यानं मातेला सांगितलं की स्वतःच्या पतीला म्हणजे अत्रिमुनींना शरण जा, त्यांना गुरु मान आणि त्यांच्या सहवासात स्वतःचा उद्धार करून घे, तरच मायामोहाचा नाश होईल, षडरिपूंवर विजय मिळवता येईल आणि मन निर्मम निर्मोही होईल. कारण काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, दंभ यांच्यामुळे मनाला नाना विकार होतात. मनावरचा ताबा सुटतो. लोभ, मोह, आशा यामुळे पाश निर्माण होतात आणि त्यांच्यामुळेच जीवाचा नाश होतो. स्वहिताचा दरवाजा बंद होतो. जसा कोसला आपल्या स्वतःभोवतीच कोश करतो आणि त्याचंच बंदिस्त होऊन परत फिरण्याचा मुक्तीचा मार्ग बंद करून टाकतो, तसंच विकारवशतेमुळे मानवाचं होतं. तो मायेमुळेच तो मायेमुळेच मी मी माझं माझं करू लागतो, विषयात रमू लागतो आणि स्वतःची विटंबना करतो. कारण या विटंबनेचं दुःख ज्याला माहीत आहे असाच दृढ निश्चयानं मागे राहतो, विकाराला जीव विकाराला जिंकतो आणि दुसऱ्यासही ते जिंकण्यास शिकवतो. जो मनात विवेक बाळगवून त्या उपदेशाचं ग्रहण करतो त्याचा कल्पांतीही नाश होत नाही. म्हणूनच अंबे, मी तुझा पुत्र असूनही तुला विनंती करतो की हे विष उतार्याविना उतरणार नाही. खळाळत्या नदीच्या पाण्यालाही उतार घातला आणि पाणी दुसरीकडे वळवून घेतलं की त्याचा उपयोग होतो. म्हणूनच म्हणतो, उतार्या वाचून पहिलं तीरी जाणं सर्वस्वी अशक्य आहे आणि प्रत्यक्ष तुझे पतिदेवच भवसागर तारू सद्गुरू सद्गुरू आहेत. त्यांना तू अनन्य भावानं शरण जा आणि भ्रांत कल्पनांचा त्याग कर. माते, मीही असेच अनेक सद्गुरू केले आणि भवभीतीचा नाश केला. अनेकांच्या उपदेशाच्या शस्त्रांनीच माझ्या मनातल्या भ्रांतीचा, भ्रामक कल्पनांचा आणि मायेचा मी छेद केला आणि मला विवेकज्ञान प्राप्त झालं. देहाचा द्वैतभाव गेला, चिंताखेद विरून गेले आणि चित्त निर्द्वंद्व झालं. अनेक गुरूंच्या कृपेमुळेच माझे त्रिविध ताप नष्ट झाले आणि देहातले ज्ञानदीप उजळले. जन्ममरणाच्या खेपाही चुकवल्या गेल्या. देहाचे सर्व विकार हरपले आणि मी अजरामर झालो. माझ्या वृत्ती बाह्याकार झाल्या. परब्रह्माखेरीज दुसरं अणुमात्र मला दिसेना. आब्रह्मस्तंभापर्यंत मीच आहे असं मला भासू लागलं आणि मी निर्भ्रांत झालो. तुझ्याही बाबतीत असंच घडावं म्हणून मी तुला परोपरीनं विनवीत आहे. अनसुया म्हणाली, तुझं हे बोलणं माझ्या मनाला एक नवा प्रकाश देत आहे. पण आणखी एक विनंती की तू जे अनेक गुरु केलेस ते किती आणि कोणते, त्यांनी तुला काय काय उपदेश केला तेवढं मला सविस्तर सांग.
दत्तात्रेयानं मातेच्या म्हणण्याला मान दिला आणि सांगितलं की ज्या वेळेस मी ब्रह्मचर्य व्रत घेऊन यात्रा भ्रमणास निघालो तेव्हा प्रथम मला यदू भेटला. हा यदू कोण, कोणत्या वंशाचा? अनुसूयेनं विचारलं. यदू हा सोमवंशी, अतिशय सुशील, सन्मार्गी, प्रजापालक, नुहुष नावाचा अशाच एका श्रेष्ठ राजाला ययाती हा परमपराक्रमी परा परम पराक्रमी पुत्र झाला आणि ह्याच सबळ पराक्रमी धार्मिक ययातीचा मुलगा यदू म्हणजे नहुषाचा नातू. त्यानं माझी स्तुती करून मोक्षाचा मार्ग विचारला तेव्हा तुला जे सांगितलं तेच मी त्याला सांगितलं आणि त्याला म्हटलं, तसे गुरु म्हटलं की अगणित गुरु भेटतील, पण जे सुपंथाचाच पुरस्कार करतात त्यासच गुरुनाथ म्हणावं. सुकर्मात कुकर्मात कुठल्याही प्रसंगात गुरु असतातच. गुरु वाचून अनुमात्रही चालू शकत नाही आणि कार्याकार्याचा विवेक येत नाही. पिंड ब्रह्मांडाची व्याप्ती असलेला गुरु हाच एक आहे. वेदश्रु वेदश्रुती शास्त्रातही त्याच्या स्तुतीला पारावार नाही. अठरा पुराणही गुरुमहात्म्याचे पोवाडेच गातात. प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश्वरालाही ज्याचा पार लागत नाही असा गुरु आहे. त्याचं महिमान अपार आहे. सिंधू सरोवर टाकोटाक भरलं आहे. घेणाऱ्या तृषितानं हवं तेवढं प्यावं असाच भाव गुरुपाशी असतो. असाच गुरुगुण संग्रह मी केला आणि एकूण चोवीस गुरु केले. कोणकोणते ते सांगतो. पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, वायू, आकाश, जळ, अग्नी, शीतांश, त्यानंतर गभस्ती, कपोत, अजगर, सिंधू नदी आणि दिव्यावर झेपावणारा पतंग, मधुमक्षिका, हरिण, मासा, सुंदरवेश्या, टिटवी, लहान गर्भक, कुमारी. एकविसावा गुरु निर्धारी शरत्कारू, बावीसावा सर्प आणि तेविसावा कातनी, चोवीसावा पेशकार आणि पंचवीसावा म्हणजे हा नरदेह. त्याचप्रमाणे माता गुरु, पिता गुरु, ज्येष्ठ बंधू हाही गुरु. गायत्री मंत्राचा ज्यांनी उपदेश दिला तो कुलगुरू आणि सर्वात श्रेष्ठ मोक्षदान देणारा मोक्षगुरू. ही गुरुक्रिया कशी काय निर्माण झाली तर दोन ऋतूंच्या मधल्या वेळात तिन्ही वायू वाहत असताना पितृबीज जठर कमळात गर्भाची नवाळी घेऊन राहिलं. दिसामासानं वाढलं, जठरांतरी उकड उकडलं गेलं. माते, ही कथा ध्यानपूर्वक ऐक की नारायणानं विधात्यास सृष्टी उद्भवण्यास सांगितलं तेव्हा वर सांगितल्याप्रमाणे एक अंकुर फुटला, दिसामासानं वाढला आणि त्या अंकुराची विविध रूपं जन्माला आली. चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण झाल्या. कोणाला एक पाय होता, कोणाला दोन, कोणाला तीन, कोणाला चार, तर काहींना पाच किंवा सहा. असेच सप्तपाद अष्टपादही होते, तर कोणाला असंख्य पाय होते आणि त्यातलेच काही नुसते सरपटणारेही जीव होते, त्यांना पायच नव्हते.
नारायणानं ही सारी निर्मिती पाहिली आणि तो विधात्यास म्हणाला की सारे जीव नुसते शीर्ण उदरपरायण निर्माण केलेस, पण या सर्वांना पाहून मला आनंद झाला नाही. यातले सर्व जीव हे मूढ आहेत. मला संतोष देईल असा एकही प्राणी यात मला दिसत नाही. मला जाणणारा, माझं अंतरंग ओळखणारा, सर्व रसांचं गुणग्राहकतेनं सेवन करणारा यात कोणी नाही. ती शक्ती या कोणातही नाही. हे तर सर्व अज्ञानी यांना माझं ज्ञान, माझं रूप कसं मिळणार आणि माझं विश्रांती स्थान कोण होणार? हे विधात्या, तू बहुवस निर्मिती केलीस खरी, पण ती पाहून मला मात्र उल्हास झाला नाही. नारायणाचं असं उदास बोलणं ऐकून विधाताही कष्टी झाला, पण हात जोडून विनम्रपणे म्हणाला, आपण आज्ञा कराल तसा आता मी प्राणी बन बनवतो. माझी मती अत्यल्प आहे. आपण मला सांगावं आणि मला माझ्या अपराधाची क्षमा करावी. विधात्याचं हे बोलणं ऐकून नारायण शांत झाले आणि त्यांनी विधात्याला दोन हात, दोन पाय, तेजस्वी बुद्धी असलेला आपल्यासारखाच एक प्राणी बनवायला सांगितला आणि त्या प्राण्याला वर्णाश्रमाचे नियम घातले, वेदांच्या मर्यादा बांधल्या आणि त्यानं आणि त्याचं वर्तन धर्माच्या अधिकारात चालावं याची अनुज्ञा द्यायला विधीला सांगितलं. विधीनं असा नरदेह बनवताच नारायण म्हणाले, हा असा नरदेह वेदाच्या साह्यानं, धर्माच्या साह्यानं माझं रूप जाणण्याचा प्रयत्न करील, संकटात अडचणीत मला आळवेल, माझी तपश्चर्या करील, सेवा करील, त्याच्या हाकेला धावून जाण्यात मला कृतार्थता वाटेल आणि त्याच्या तपश्चर्येनं मला जिंकून घेतलं तर माझं सर्वस्व देण्यातही मला धन्यता वाटेल. माझं विश्रांती स्थान हा नरदेहच होऊ शकेल. असं म्हणून विधीनं हा नरदेह निर्माण केला. आणि हे माते, तो आपल्याला लाभला म्हणूनच आपण या नरदेहाचं सार्थक कसं होईल ते बघायला हवं. जीवाला सुखातच दंग होऊ न देता परमात्म्याच्या भजनाचीही जाणीव करून द्यायला हवी. जीवानं सावधान राहायला हवं, कारण एकदा का नरदेह प्राप्त झाला की मायामोहाचं आवरण तयार होतं. काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, लोभ हे षड्रिपू फोफावतात आणि मनाला जर्जर करतात. तशाच आशा, कल्पना, तृष्णा, मनीषा मायावीपणानं भूल पाडतात. वासना, कामना भुरळ घालतात आणि लोभ, मोह विटंबना करतात. नाना विचारांचं द्वंद्व वाढतं. सुपंथ आणि कुपंथाच्या वाटांनी जीव भ्रमण करू लागतो. दोन्ही वाटा मार्ग हे कर्मयुक्त, पण दोन्हीचं फल मात्र वेगवेगळे. सुपंथाचं कल्याण हे फल आणि कुपंथाचं नरक हे फल. हे फल ज्याच्या त्याच्या मगदुराप्रमाणे ज्याच्या त्याच्या पदरी यम वाढतो आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा प्रवास भाळी येतो.
एकेका योनीत कोटी कोटी फेरे घ्यावे लागतात, अनेक दुःख अनेक यातना भोगाव्या लागतात. म्हणून हे जीवा, कुकर्माचा पंथ न धरता सुकर्माचा पंथ धर. असा हा विधात्यानं केलेला उपदेश ऐकून नवीनच निर्माण झालेला तो मानवी प्राणी अतिशय घाबरला. त्यानं विधीचे पाय धरले व सांगितले की हे मला काही नको, या मी लोभामोहाला बळी पडेन, हे समर्थ षडरिपू माझ्यावर मात करतील आणि मग मी एकटा धीरानं या सर्वांना कसं काय तोंड देऊ. मला सुखही नको आणि या सर्वांशी एकट्यानं सामना देणंही नको, असं म्हणून मानवानं विधात्याचे पाय धरले. विधीनं त्याला समजावलं आणि धीर दिला की जर धर्ममार्गानं चाललास, सुपंथ आचरलास तर तुला सुखच मिळेल. विकाररहित राहिलास, पापकर्म टाळलीस, सत्यानं वागलास तर सर्व सुख हात जोडून तुझ्या पायाशी येतील. मानवानं विधात्याला विचारलं, कोणतंच कर्म माहीत नसताना आम्ही कोणता धर्म पालन करावा, कोणत्या धर्माचं आचरण करावं आणि सर्वात मूळ प्रश्न धर्म कशाला म्हणावं? मानवाचं हे प्रश्न ऐकून विधाताही विचारात पडला. तेव्हा नारायणानं त्याला उत्तर दिलं, अरे मानवा, नरदेह हे तर माझं घर, मी जीव मात्र होऊन त्यात सातत्यानं वास करतो. त्या तुझ्या जीवात्म्यानंच मी तुझं रक्षण करीत राहीन. तुझा आणि माझा संगम होणं हेच तर तुझ्या जीविताचं उद्दिष्ट आहे. जे जे कारण होईल ते ते तू मला अर्पण कर, मी त्याचा अंगीकार करीन आणि तुझा शीण नष्ट करीन. म्हणून नरदेहाचे सर्व सोपस्कार तू करून घे. मी तर सतत तुझ्याच सांगाती आहे. तू निर्भय हो आणि शुद्ध अंतःकरणानं वाग, म्हणजे कोणत्याही कर्माचा आळ तुझ्यावर येणार नाही. जे जे काही घडेल ते ते सर्व माझ्या सूत्रांमुळेच. ते पाहून आणि ऐकून तू उगीच राहा आणि सर्व निष्ठेनं सहन कर. नेहमी मला स्मरत राहिलास तर कधीच दुःखी होणार नाहीस. उलट सुख भोगून मीच होशील. पण जन्माला येताच मला विसरशील आणि माया मोहाच्या आहारी जाशील तर मात्र सर्व दोष तुझे तुलाच भोगावे लागतील. त्याचं देणं माझ्याकडे नाही. विषयासक्त जीव आणि सर्वासक्त शिव असं म्हणून तू असलेल्या वैभवाचा उपभोग घे आणि एक कायम लक्षात ठेव की जीवात्मा काय आणि शिवात्मा काय, शेवटी एकच परमात्मा. हा उपदेश ऐकून मानवाला दिलासा मिळाला, त्याचं मन शांत झालं. तेव्हा सोहमचा तारक मंत्र परमेश्वरानं त्याच्या कानात सांगितला आणि हा मंत्र कधीही सोडू नको म्हणून बजावलं आणि त्याची रवानगी गर्भागारात केली. एवढं सांगून दत्तात्रेयानं अनुसूया मातेला मागील कथाभागाची आठवण करून दिली. अन्नोदकाच्या मेळी जठराग्नीच्या ज्वाळी परिपक्व अशा स्थळी तो पिंड उकळत राहिला होता हे आपण ऐकलं होतं. तो पिंड दिसामासा पक्व होत होता, वाढत होता. मूत्रपिंडापाशी येताच तो घाबरला. तो नरक त्यास सहन होईना. त्यानं देवाचा धावा केला आणि परमेश्वरानं कृपावंत होऊन त्याला बाहेर लोटलं.
नवमास नवदिन पूर्ण होताच अनेक दुःखद यातना सोसून मातेनं हा जीव मुक्त केला. तो जीव बंधनातून सुटला आणि त्याला मायेचा वारा लागला. भ्रमामुळे तो कोहम कोहम बोलू लागला. इतर जमलेले आप्तजन मायेनं त्याचं सर्व करू लागले. त्याला उष्ण पाण्यानं स्नान घातलं, मध चाटवला आणि मातेनं स्तनाशी धरलं. दहा दिवस सुवेर पाळून बाराव्याला नाव ठेवलं, जातक कर्म केलं आणि तेराव्यास हा संभ्रम अधिकच वाढला. उत्तम अनुत्तम सारखेच भासू लागले आणि आप्त लोकांमुळे हा भ्रम अधिक वाढला. पण मध्येच त्याचीच स्वरूपाची आठवण येऊन त्याच्या भेटीसाठी त्या इवल्याला जीवाची तगमग होऊ लागली आणि ते बालक रडू लागलं. पण भोवतालच्या साऱ्यांनी रड पळावं म्हणून नाना उपाय योजले. त्याचं लक्ष वेध वेधून घेऊन त्याचं रड पळवलं आणि तोही आपण कशाकरता रडत होतो हे विसरून गेला. असेच दिवस जात राहिले आणि मनातलं सोहमचं मूळ केव्हाच लोपून गेलं. पडत झडत रांगत मायामोहाच्या छायेत बाळ वाढू लागलं. त्याला बाळलेणी मढवली, त्याचं उष्टावन केलं. बाळ वाढत राहिलं. आठ वर्षाचं झालं, त्याची मुंज झाली. रीतसर विद्यार्जनही झालं. मग विवाहाकरता वधू पिते येऊ लागले. सुकन्या बघून विवाह झाला. फलशोभनानंतर तो प्राणी एकदम विषयासक्त बनला. कामाखेरीज त्याला अन्य काही सुचेना. स्त्रीविना त्याचा जीव गमेना, लोभ सुटेना. संसार सुखात तो बुडून गेला. सर्व कर्तव्य विसरून गेला. वर्ष हळूहळू जात होती. तारुण्य संपून व्याधींनी आपलं साम्राज्य शरीरावर पसरवलं आणि मग जरा आणि व्याधींनी तो गांजला. पण संसारातील आसक्ती काही कमी होत नव्हती. सर्व वासना तशाच होत्या. संसारातले इतर सर्व त्याला आणि त्याच्या व्याधीला कंटाळले होते. हा मात्र चिवटपणे जगायसाठी धडपडत होता. पण त्याचे दिवस संपले. यमदूत त्याला नेण्यासाठी आले आणि नरकात घेऊन गेले. असं हे जन्ममरणाचं अतीव दुःख, यात कोणत्या प्राण्याला सुख? जो सोहमचा ध्यास घेतो आणि स्वात्मसुखात रमतो त्यालाच हे जन्माचं सुख प्राप्त होतं. आणि माते, हे सुख मिळवण्यासाठीच मी हा संसारात न पडण्याचा मार्ग स्वीकारला. मुक्तपणाच्या साधनानं मी सुदृढ वैराग्य अंगी बाणवीत भोगाचा त्याग करून विवेक संग पत्करीन. माते, या जन्माचेही मार्ग दोन, एक बद्ध मार्ग आणि दुसरा मुक्त मार्ग. मुक्त हा चांगला आणि बद्ध हा खोटा. तो नरकाची वाट दाखवतो आणि यमाच्या हारी लावतो, तर मुक्त मार्ग वैराग्य योगाच्या दारी नेतो. माते, बीजगुरु हा माझा पिता, त्याच्यापासून मी जन्माला आलो. तूही माझा गुरु, कारण तू मला जन्म दिलास. मला ज्यांनी विद्या दिली, ब्रह्मत्व दिलं आणि गायत्री मंत्राचा उपदेश दिला ते माझे गुरुनाथ पिताजीच. वेदशास्त्रामध्ये मला प्रवीण केलं ते माझ्या ज्येष्ठ बंधूंनी, म्हणून मी दुर्वासांनाही माझे गुरुच मानतो आणि चंद्राला आशीर्वाद देतो. मी माझ्यातलं मोठेपण विसरलो आणि सर्वांना वंदन केलं. नारी नर पशुपक्षी स्थावर जंगम लघु स्थूल सर्वांना प्रेमळ होऊन लीन होऊन वंदन केले आणि विवेकानं माझ्यावरचं मोठेपणाचं ओझं उतरवलं.
भेदाभेद नष्ट केले आणि सर्व प्राणीमात्रात भूतमात्रात एकत्व स्थापण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला नरदेह मिळाला, त्याचं सार्थक करता आलं पाहिजे या भावनेनं मी झपाटलो. पण मनात अनेक विचारांची द्वंद्व माजली, षडरिपू छळू लागले, पंचविषय मोहू लागले. अशा लोभानं मन भ्रमू लागलं की भ्रमंती कशी थोपवावी हे कळेना, याचं निवारण कसं करावं हे समजेना. जे जे कर्म करायला जावं त्या त्यामुळे अहंभाव वाढतो हे लक्षात आलं आणि म्हणून विचार करून विवेक गुरु करून मी सरितेकडे धाव घेतली आणि तिच्यात डुंबलो. तेव्हा माझ्या हाती तुंबणी फळ आलं. दरिद्री माणसाच्या हातात द्रव्यघट यावा तसं मला झालं आणि मी त्या सरितेचं अमृतपान केलं. माझे सर्व विखार डंख त्यामुळे शमले आणि निश्चयाने मी घरी परतलो. अष्टसात्विक भावांनी अत्रींच्या पायी आलो आणि दयाळू सद्गुरूंनी माझ्या मस्तकी अभयकर ठेवून माझे त्रिविध ताप नष्ट केले, सर्व अज्ञान दूर केलं आणि माझं मन अद्वय आनंदानं उल्लसित केलं. मी तू पण नष्ट केलं आणि त्यांच्याच कृपेनं मी विश्वंभर झालो, मीच विश्वमय झालो म्हणून म्हणतो माते, तू ही अनन्य भावानं अत्रींना शरण जा आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त हो. सद्गुरू अनंत दयासागर आहेत, त्यांच्या कृपेनं तू पूर्ण सुखी होशील, सोहमच्या ध्यासातच लीन होशील. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत सतरावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.